ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. एकीकडे मोदी काळात भारताचा डंका जगभर वाजतोय म्हणून दवंडी पिटवायची, जागतिक महासत्तेचे मनोरे रचायचे आणि दुसरीकडे आपल्या देशातील गरिबांना मोफत धान्य दिले नाही तर त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे हे वास्तव नजरेआड करायचे. इतकी वर्ष सत्ता भोगूनही गरिबांची संख्या फुगत आहे आणि 80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटप योजना ही कौतुकानं सांगितलं जात असेल तर वस्तुतः ही बाब शरमेनं मान खाली घालायला लावणारी आहे, हे लक्षात घेण्याची गरज आहे. सत्ताधाऱ्यांनी अच्छे दिनची गाजर दाखवली आहेत. जेव्हा 80 कोटीचा दारिद्र्याचा आकडा सांगण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा संवेदना किती बोथट झाल्या आहेत हे दिसून येतं. ते ही बाब फक्त आकड्यांच्या खेळाची आणि भ्रष्टाचाराला पायबंद घालणाऱ्या नैतिकतेची नसून आपल्या पक्षभूमिका बळकटीकरणासाठी आणि नवउदारवादी धोरणे अंमलबजावणीसाठी चंग बांधलेल्या उच्च जातवर्ग सत्ताधारी हितसंबंधांचा आहे. देशाचा तथाकथित आर्थिक विकास दर जो आहे तो निम्न जात वर्गाच्या लुटीतून आहे. बेरोजगारी, कुपोषणाची गंभीर समस्या कोट्यवधी लोकांना भेडसावत आहेत. जातीजन्य दारिद्र्य हे बहुआयामी असल्यानं आकड्यात प्रामाणिक करणे कठीण बाब आहे. गरीब आणि गरिबी विदेशी पाहुण्यांच्या नजरेआड करण्यासाठी भली मोठी भिंत, कंपाऊंड बांधून त्यावर सबका साथ सबका विकासची जाहिरात डंकवायची व मोफत रेशनची तरतूद करायची, यातून सरकारचा खरा चेहरा समोर येतो. खरंच मोदी शहामुळे गरिबांची संख्या घटली? आत्मनिर्भर भारत विकासाची गॅरंटी बळकावली का? मोदी आणि मोदी सरकारच्या धोरणातून भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था सिद्ध करण्यात सरकारी विचारवंत भक्त सोशल मीडियात तासनतास मीडियात मुश्गुल होते व देशभक्त आणि जे सरकारी धोरणांची पोलखोल करतील ते देशद्रोही ही लोकांच्या डोळ्यात धूळफेक आहे. शेती व शेतकरी वर्गावर चोहोबाजूंनी हल्ले होत आहेत. सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर शिक्षण, बेरोजगारी, गगनाला भिडत चाललेली महागाई इत्यादीमुळे सर्वच निम्न जातवर्गातील शेतकरी, कामगार लोक अत्यंत हालाखीचे जीवन जगत आहेत. गरिबीच्या झळा झोंबीतून वाढत्या आरक्षण मागण्यांनी मोठे गुंतागुंतीचे प्रश्न उभे केले राहिले आहेत. वेगवेगळ्या राज्यात आरक्षण मागणीसाठी विविध आंदोलने होत आहेत. महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी निकराचा लढा सुरू आहे. मराठा ओबीसी वाकयुद्धाने वादळ निर्माण केले आहे. त्या अनुषंगानं लेखात आरक्षणाचा मागोवा वेध घेत ऊहापोह करणे गरजेचे आहे. लाखोंच्या विस्तार भयामुळे काही मुद्दे सविस्तर मांडणी न करता सुटेपणाने सूतोवाच केले आहे. महात्मा ज्योतिराव फुले, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीव्यवस्थेला भारतीय समाजव्यवस्थेचा पाया मानले आहे. त्यांचा या व्यवस्था बदलावर अधिक भर होता.
तर कॉम्रेड शरद पाटील भारतीय समाजव्यवस्था ही जात-वर्ग पितृसत्ताक समाजव्यवस्था असल्याचं प्रतिपादन करतात. भारतीय समाजव्यवस्था ही अपरिमित व बहुपदरी शोषण आणि गुलामगिरीवर आधारलेली आहे. अंतोनियो ग्रामशीच्या प्रतिपादनाप्रमाणे सत्ताधारी वर्ग केवळ बळाचा वापर करून सत्ता टिकवत नसतो, तर सत्तेच्या समर्थनार्थ विचारसरणी व संस्कृती घडवत असतो. सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा आणि बळाच्या साहाय्यानं जात-वर्ग पितृसत्ताक सत्ताधारी आपले हितसंबंध अबाधित राहण्यासाठी प्रयत्न करत असतो. या हितसंबंधाला उचलून धरण्याचं काम मध्यमवर्ग करत आहे आणि ज्या गरीब वर्ग, जाती जीवनावश्यक गरजांच्या पूर्ततेसाठी झगडत आहेत त्यांना वरचढ वर्ग, जाती हक्क अधिकारांपासून कायम दूर ठेवतात. त्यांच्यातील असंतोष, संघर्षशीलता शमविण्यासाठी कार्यरत असतात. आपल्या देशात हजारो वर्षांपासून व्यक्तींच्या जन्मजातीनुसार ज्ञान, संपत्ती, प्रतिष्ठा आणि हक्क मिळतील की नाही ते मनुस्मृती संहिता ठरवत असे. ते मनुस्मृतीतील पुढील काही श्लोकातून अधोरेखित होते. जातिमात्रोपजीविका कामं स्याद् ब्राह्मणभृः. धर्मप्रवक्ता नृपतेर्न तु शूद्रः कथंचन. राजाने धर्मशास्त्रानुसार न्यायदान करण्यासाठी नेमलेला न्यायाधीश हा एक वेळ ब्राह्मण जातीवर गुजराण करणारा, स्वतःला ब्राह्मण म्हणून केवळ मिरवणारा असा असला तरी चालेल, पण तो कोणत्याही परिस्थितीतून शूद्र असता कामा नये. यो लोभाधमो जात्या जीवेदुत्कृष्टकर्मभिः. ते राजा निर्धनं कृत्वा क्षिप्रमेव प्रवासयेत्. दशम 96. जो जन्माने खालच्या जातीचा आहे पण लोभाने वरच्या जातीच्या लोकांनी करण्याजोगी कामे करून उपजीविका करीत आहे त्याची संपत्ती जप्त.